हा चुन्याचा घाणा. तर हा म्हणजे तेव्हाच्या काळातला आहे ना चुन्याचा घाणा आहे. एक भारी गोष्ट म्हणजे साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वीची पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना आहे ना, ही आजही दोन हजार तेवीसमध्ये अबाधित आहे. नमस्कार मंडळी, मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कच्छ YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आजचा ब्लॉग आहे ना एकदम भारी असणार आहे, कारण तुम्हाला टायटल थंबनेलवर ना कळलंच असेल की आजचा ब्लॉग काय असेल. तर ब्लॉगला सुरुवात करण्यात येणार, आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. <clears throat> तर म्हणजे आता आपण चाललो आहे किल्ले रसाळगडला. तर आता वाजलेत एक सकाळचे साडेनऊ. तर आम्ही आता निघतोय. तर बाईकने जाऊन जाणार आहोत, एक मित्र आहे सोबत आणि मी. तर मी आता निघतोय घरून. तर चला आता किल्ल्यावर जाऊन आहे ना पहिल्यांदा आपण माहिती पण सांगेन थोडीशी किल्ल्याची आणि जाण्याचा मार्ग वगैरे कसा काय आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू सांगत राहीन. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर मंडळी आपण आता ज्या किल्ल्यावरती जातोय ना त्या किल्ल्याचं नाव म्हणजेच किल्ले रसाळगड. तर मंडळी किल्ले रसाळगड हा खेड तालुक्यामध्ये मोडणारा किल्ला आहे. तर मंडळी हा किल्ला आहे ना डोंगरी किल्ल्यामध्ये ह्या प्रकारामध्ये मोडतो. तर मंडळी आपण या किल्ल्याकडे जाण्यासाठी आहे ना एकूण तीन वाट आहेत. तर पहिली वाट म्हणजे आहे ना वडगाव विरमणीकडे जाणारा रस्त्यावर उंबरी फाट्यावर उतरून आहे ना बिडगावातून एक मळलेली वाट एक ते दीड तासामध्ये आपल्याला किल्ल्यावरती नेते. तर दुसरी वाट म्हणजे आहे ना खेडवरून निमणी गावामध्ये जाण्यासाठी बस सुटतात, तर तिथून आहे ना एक ते दीड तासामध्ये रसाळवाडीला पोहोचून आहे ना आपण किल्ल्यावरती जाऊ शकतो. आणि तिसरी वाट म्हणजे आहे ना मौजे जैतापूर इकडे जाणारी एस टी पकडून आहे ना आपण रसाळवाडीला उतरून रसाळगड आपण सर करू शकतो. तर म्हणजे अशा ह्या आपल्याकडे तीन वाटा आहेत आपल्याला जाण्यासाठी. आणि सर्वात बेस्ट म्हणजे तुमच्याकडे गाडी असेल तर, आणि नाहीतर मग बसेसचा आपण वापर करू शकतो. तर म्हणजे आहे ना आम्ही आता जेव्हा रस्त्याने चाललो आहे ना तो रस्ता म्हणजे खेड दापोली हायवेवरून भरणा नाक्यामध्ये आलो ना की पेट्रोल पंपाच्या बाजूनीच एक रस्ता जातो सुकिवली गावाकडे, आणि तिकडून नंतरला मग आपले सह्याद्री प्रतिष्ठानचे बोर्डसुद्धा लागलेले आहेत. तर आपण त्याच्या मदतीने आहे ना आपण सहज किल्ल्यावरती पोहोचू शकतो. तर खेडमधून आहे ना एक बावीस ते तेवीस किलोमीटर अंतर आपल्याला किल्ल्यावरती जाण्यासाठी लागतो. आणि समोर बघतो ना हा आपला किल्ले रसाळगड आहे ना तो दिसतोय सह्याद्रीच्या रांगामध्ये.
आम्ही आता आहे ना हा बघा इथे किल्ले रसाळगड सह्याद्री प्रतिष्ठानकडून लावलेला हा बोर्ड आहे. तर आम्ही आता इथून आलो, म्हणजे कसं आहे ना आपल्याला लगेच समजतं कुठून रस्ता जायचा. तर आता आम्हाला किल्ला तर दिसला, मगाशी तुम्हाला दाखवलं मी लांबूनच, खूप भव्य किल्ला आहे, मोठा किल्ला आहे. तर आपण आता जाऊया किल्ले रसाळगडवरती. तर चला हा माझा मित्र आणि मी, आम्ही आता दोघंजणं जातोय किल्ल्यावर. तर चला डायरेक्ट आता भेटूया आपण किल्ल्याच्या पायथ्याशी. तर म्हणजे बघतो ना बघा हा समोरचाच आपला किल्ला आहे ना किल्ले रसाळगड. तर म्हणजे आहे ना वाटला तेवढा जवळ किल्ला नाही आहे अजून, जरा आता आम्ही किल्ल्याच्या पायथ्याजवळ पोचलो आहेच. पण आणि इथं वाटलं ना जरासं एक शूट करावा छोटासा. तर बघताय ना इकडे संपूर्ण जे खालचे तळे मांडवा वगैरे जी ग- गावं आहेत ना, ह्या साईडला बघता पूर्ण आपली सह्याद्रीची रांग आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसलेला आपला हा रसाळगड किल्ला. तर आणि मस्त आणि इकडं खेडबिड आहे ना, मला वाटतं त्या डोंगरांच्या पलीकडे असेल. आम्ही खूप आतमध्ये आलो आहे, म्हणजे वाटलं नव्हतं एवढं लांब असेल, मॅपवरती एवढं दाखवत नव्हतं, पण भरपूर आतमध्ये आणि जबरदस्त आहे ना. इथले रोड वगैरे आहेत ना, भले रोड आहेत ना टर्न वगैरे असेल, चढ चढाव असतील, पण रोडची कंडिशन आहे ना एकदम जबरदस्त आहे. म्हणजे गाडी कुठे आपटत नाही, काही नाही, एकदम मस्त आहे. त्यामुळे आहे ना प्रवासात काय त्रास होत नाही, काय नाही. तर आमच्या घरापासून जवळजवळ तीस पस्तीस ते एकतीस बत्तीस किलोमीटरपर्यंत हा प्रवास होता आमचा. तर आता आम्ही किल्ल्याच्या एकदम नजीकच पोचलेलो आहोत. तर आपण आता किल्ल्यावरती जाऊन भेटूया. तर म्हणजे आपण आता आहे ना रसाळगडच्या पायथ्याजवळ पोचलेलो आहेत. तर इकडे बघताय ना हा पुढे आपला किल्ला दिसतोय आणि तुम्हाला तर मी संपूर्ण आपण किल्ला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. तर म्हणजे बघा असा काही रस्ता आहे किल्ल्यावरती जाण्यासाठी. आणि किल्ला आहे ना बघा इकडे समोरून बघताय ना ह्या साईडला एकदम नयनरम्य दृश्य. आणि ना किल्ल्याकडे जाण्यासाठी ही एक निमुळती वाट आहे इथून. तर खरं ना हे बघा खरी म्हणजे वाट आहे ना इथून होती, पण आम्ही गाडी तिकडे पार्किंग केली ना त्याच्यामुळं आम्हाला इकडून यायला लागलं. तर आपण इथून आता जाऊया. हे बघा खरी वाट इकडून आहे. हे बघा ही इकडे पायऱ्यांची छोटीशी वाट येते अशी गडाकडे जाण्यासाठी. तर चला, तर म्हणजे बघा इथून आता निमुळती वाट आहे आपली ही गडाकडे जाण्याची, आणि इथून आता खरी वाट सुरू होते. तर इथे ना टाकीसुद्धा आहे पाण्याची. तर इकडे पंप वगैरे त्यांचं मोटर वगैरे. तर आता हा समोर बघतोय ना हा आपला रसाळगड किल्ला.
तर मंडळी आपण आता येऊन पोहोचलोय किल्ले रसाळगडाच्या पायथ्याशी. तर समोर तुम्हाला बघ दिसतोय ना तो हा जो किल्ला आहे त्याचं नाव किल्ले रसाळगड. तर मंडळी ह्या किल्ले रसाळगडाच्या आहेत ना आपल्याला सरळ सरळ दोन दरवाजे आहेत ना एकदम दृष्टीस पडतात. तर एकदम स्पष्टपणे लांबून सुद्धा ते दरवाजे दिसतात. तर गडाच्या पायथ्याशी ही जी छोटीशी वाडी आहे ना तिचं नाव आहे रसाळवाडी. तर म्हणजे आपण तिथूनच आता वरती किल्ल्याला सर करायला सुरुवात केलेली आहे. तर म्हणजे ह्या किल्ल्याचा इतिहास तुम्हाला सांगायचं झालं ना तर सन सोळाशे साठमध्ये आहे ना साठच्या मोहिमेमध्ये शिवाजी महाराजांनी रसाळगड हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर सतराशे पंचावन्नला आहे ना तुळाजी आंग्रे यांनी पुन्हा रसाळगड घेतला. तर त्याच्यानंतर नानासाहेब पेशव्यांनी तुळाजी आंग्रेंकडून बाकी सर्व किल्ले घेतले, पण हा रसाळगड मात्र राहिला. तर त्याच्यानंतरला तुळाजी आंग्रे जेव्हा शरण आले त्यावेळेस हा रसाळगड सुद्धा त्यांच्या ताब्यात गेला. तर हा एक छोटासा किल्ल्याचा इतिहास आहे. आणि त्याच्यानंतर या किल्ल्यावरती जर का पाहण्याची जर का ठिकाणं तुम्हाला सांगायची झाली ना तर किल्ल्यावरती आहेत ना एकूण सोळा तोफा आहेत. तर म्हणजे ह्या सोळा तोफा आहेत छोट्या मोठ्या धरून तर अशा एकूण सोळा तोफा आहेत. आणि नंतरला पाण्याचे टाकेसुद्धा आहेत चार ते पाच, त्याच्यामध्ये अजूनही पाणी इथे
वापरलं जातं त्या प-, तळ्यामधले अशी. आणि तिथे नंतरला एक धान्याचं कोठारसुद्धा बघण्यासारखं आहे. आणि मेन आकर्षण म्हणजे वाघजाई देवीचं मंदिर, हे जे आहे ना मंदिर हे बघण्यासारखं आहे. आणि समोरच दीपस्तंभ आहे ना ते सुद्धा अगदी प्रमुख आकर्षण आहे. तर मंडळी हे असे एक छो-, छोट्याशा ज्या काही वस्तू आहेत ना तिथे पाहण्यासारखे जे आकर्षक ठिकाणे आहेत ना ती ही अशी चार पाच ठिकाणं आहेत. तर मंडळी आपण आता किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ बोलता बोलताच आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत आणि ना काही पर्यटक सुद्धा आम्हाला किल्ल्यावरती दिसले. तर मंडळी आपण आता किल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोर पोहोचलो आणि इथून आहे ना हा दिसणारा जो नजारा आहे ना तो एकदम मनमोहक करणार आहे. तर म्हणजे आपण आता आहे ना किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलोय आणि हा भव्य प्रवेशद्वार आहे ना तेव्हाची जी प्रचिती आहे ना ती आजही दाखवत आहे आपल्याला. कारण आहे ना तेव्हा जो किल्ला असेल ना त्याची जी भव्यता आहे ती आजही आपल्याला बघायला मिळते. आणि इकडे जर आतमध्ये आल्यावरती डाव्या साईडला बघितलं ना तर देवडीसुद्धा आपल्याला पहारेकरांची बघायला मिळते. आणि आपण तिथूनच पुढे गेलो आणि नंतरला आहे ना पायऱ्या थोड्याशा चढून आपल्याला पुढेच एक मंदिरसुद्धा छोटंसं लागतं मारुतीरायाचं आणि तो मंदिर आहे ना अजूनही सुस्थितीत आहे. तर तिथे काका आहेत ना एक पुजारी काका पूजा करतायत, तर आपण सुद्धा तिथे प-, पाया वगैरे पडून पुढच्या ट्रेकला आपल्या सुरुवात करूया. तर म्हणजे इथून एक, एक ट्रेकसुद्धा प्रसिद्ध आहे आणि तो ट्रेक म्हणजे ना प्रतापगड, मधुमकरंदगड, रसाळगड आणि सुमारगड आणि महिपतगड असा हा ट्रेक आहे ना तो खूप प्रसिद्ध आहे. तर खूप जण हा ट्रेक करतात. तर आपण सुद्धा आता मारुतीरायाचं दर्शन घेऊ आणि पुढच्या किल्ल्याला सुरुवात करू.
तर मंडळी आम्ही आता मारुतीरायाचं दर्शन घेतलं आणि आता की पुढच्या किल्ल्याला सर करायला सुरुवात केली. तर म्हणजे किल्ला तसं चढायला आहे ना एकदम सोपा आहे, जास्त पायऱ्या नाही आहेत. आपण आरामात पंधरा ते वीस मिनिटामध्ये आहे ना किल्ला सर करू शकतो. तर म्हणजे आजही आहेत ना तेव्हाचे जे दगडी बांधकाम आहे ना आजही एकदम भक्कमपणे उभे आहे. आणि जे किल्ल्याचे दोन दरवाजे आहेत ना ते दोन दरवाजे आजही तेव्हाच्या किल्ल्याची जी सुरता आहे ना ती आजही भक्कमपणे आपल्याला दर्शवत आहेत. तर म्हणजे आपण आता आहे ना दुसऱ्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आणि आपल्या समोर आहेत ना या गावातली काही स्थानिक मंडळीसुद्धा भेटली. तर आपण आता किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचलेलो आहोत आणि आहे ना मंडळी किल्ला आहे ना अजून एकदम सु-, सुस्थितीमध्ये आहे. आणि आहे ना फक्त किल्ल्याचे प्रवेशद्वार आहेत ना ते नाही आहेत, पण बाकी सगळं आहे ना आजही तसंच आहे जसं पहिलं आहे. तर म्हणजे आता बघताय ना आता आपण या साईडला आतमध्ये दुसऱ्या प्रवेशद्वारातून आत एंटर केलं आणि इकडे बघताना बुरुजावरती जाण्यासाठी सुद्धा दोन्ही साईडनी या साईडला पायऱ्या आहेत. तर म्हणजे आपण आता आहे ना पुढचा किल्ला सर करूया.
तर म्हणजे आपण आता आहे ना दोन दरवाजे पार करून आता इथं आलो. इथे बघा सभा मंडप टाईप बांधलेलं आहे. तर किल्ल्याकडे जाणार आहे ना तेव्हाचीच वाट आहे, अगदी सुस्थितीमध्ये आहे. जी किल्ल्याची तटबंदी आहे ना ही तटबंदीसुद्धा आहे, हिचा डबल उपयोग आहे, तटबंदी पण आहे आणि किल्ल्यासाठी वरती जाण्याचा मार्गसुद्धा आहे. तेव्हाची शिवकालीन वाट आहे. तर बघताय ना एक नंबर. आणि आहे ना एवढंच चढलं तर दम लागला, मग आपले विचार करा मावळे कसे चढत असतील एवढे किल्ले.
इकडे बघताय ना आम्ही ह्या रस्त्याने आलो इकडून. इकडचा नजारा आहे ना हे एकच नंबर, एकदम मन मोहून टाकणारा नजारा. तर आम्ही आता किल्ले रसाळगड चढतोय. दोन दरवाजे आपले पार करून आपण आता पुढे चालतोय. तर आता बघूया, चला. तर म्हणजे फायनली आम्ही आहे ना किल्ल्यावरती पोहोचलेलो आहेत आणि सुरुवातीलाच आहे ना इकडे आपल्याला या साईडला एक तोफ दिसते. तर इथे आहे ना हे बघा ही तटबंदी आहे ना इथे अर्धीच आहे आणि ह्या साईडला म्हणजे हा इथे एक कमान असणार अशी. तर हा एक किल्ल्याचा तिसरा गेट असेल आणि नंतरला समोरच आपल्याला तोफेचं दर्शन होतं आहे. तर ही सुद्धा आहे ना तोफ आहे ना एक नंबर आणि मोठी तोफ आहे. तर आहे ना ह्या साईडला पूर्ण बघताना हे बघा ही तटबंदी आहे ना ही पूर्ण अशी इकडून ढासळले. तर आता किल्ल्यांची अवस्था थोडी खराबच आहे, पण बघताय ना इकडे आता ह्या साईडला तोफ आणि ह्या साईडला पूर्ण अशी अशी पुरी ही तटबंदी आहे. तर आपण आता किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या इथे आहोत. तो आता तसा बघायला गेलं तर सध्या अस्तित्वात नाही आहे, पण आपण आता पुढे जाऊन बघूया. किल्ल्यावरती मंदिरसुद्धा आहे, तर आपण बघणार होतो पुढचं. पण आहे ना आपण आता किल्ल्यावरती चढून वरती आलेलो आहोत आणि तुम्हाला आता मी किल्ला दाखवतो. तर आपण हे बघा इकडून आलो, ह्या प्रवेशद्वाराकडून आतमध्ये आलो आणि इकडे बघतोय ना तर आपल्याला दुसरी एक मोठी बलाढ्य तोफ दिसते. तर इकडे बघताय ना हे बघा तोफ. तर तोफेवरती आहे ना इकडे बघताय ना असं काही लिहिलेलं आहे. तर कुणाला ह्याच्याबद्दल काही माहिती असेल ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर हे बघा बलाढ्य तोफ आहे आणि या इथूनच आहे ना तोफेला बत्ती दिली जात असावी. तर हे बघा एकदम जबरदस्त आणि मोठी तोफ आहे, बलाढ्य तोफ. आणि इकडून बघताय ना तर नजारा बघा, हे एक नंबर आणि खूप लांब पल्ल्याची तोफ असणार आहे, कारण बघताय ना तिचा मारा आहे ना भरपूर मोठा असणार आहे, कारण तिचा आकारसुद्धा खूप मोठा आहे. तर आपण तिथून पुढे गेलो तर या साईडला थोडा खड्डा असेल, मग त्या काळी काय असेल काय आयडिया नाही, पण इकडे बघतो ना ही तटबंदी आहे पूर्ण अशी. आणि इकडून आपण आलो आणि इकडे बघताय ना आता पुढे जाऊया. ह्या साईडला पुढे मंदिरसुद्धा आहे, तर मंदिरातसुद्धा आपण दर्शनासाठी जाणार आहोत. पण त्याआधी किल्ला बघून घ्या तुम्ही एकदा नीट. हे बघा एक नंबर किल्ला आहे आणि जबरदस्त आहे. अजूनसुद्धा आहे ना किल्ल्यावरती इथले वाडीतले लोक आहेत ना किल्ल्यावरती येतात. आता आम्हालासुद्धा भरपूर लोकं खाली मिळाली, इथलीच स्थानिक लोकं. तर इकडे बघता ना ही पाईपलाईन आहे, तर इकडून आहे ना मी असं ऐकलं की इकडून गडावरतून पाणी खाली रसाळवाडीला पुरवलं जातो. थोडीशी पाठीमागे आहे ना अजून एक तोफ आहे, इकडे बघताय ना ही एक तोफ आहे. तर प्रत्येक तोफेला ना मला एकदम बघून छान वाटलं की प्रत्येक तोफेला ना इथे सजावट केली आहे त्याची, गोंड्याच्या फुलांनी वगैरे, महाद्वार वगैरे तुम्ही बघितलं ना तर संपूर्ण. ते बघा ही पाईपलाईन तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे. तर इकडे आपण चढतोय आता किल्ल्याच्या वरती आणि समोरच बघताय ना त्या साईडला राजवाडा असावा कदाचित, आणि तो तिकडं दारूखाना कदाचित असावा, पण आपण जाऊन बघूया. तुम्हाला जर त्याच्याबद्दल काय माहिती असेल ना तर नक्की मला सांगायचं आहे. आणि आपल्या रसाळगडच्या इकडचे कोण आपली व्हिडिओ बघत असेल ना नक्की मला थोडी माहिती कमेंटमध्ये सांगायची तुम्ही. तर ह्या साईडला सुद्धा आहे ना इकडं तोफ आहे. मला एक खूप बघून भारी वाटलं की किल्ल्यावरती तोफांना आहे ना खूप छान प्रकारे असे सजवलेले आहे. तर खूप ठिकाणी बघायला नाही मिळत, तोफा असत असतात. तर ह्या किल्ल्याला आहे ना तोफांचा गडसुद्धा म्हणतात. तर इकडे बघताना ही सुद्धा मोठी तोफ आहे, आपण मगाशी बघितली अशी. आणि ही जी तुम्ही तोफ ठेवण्यासाठी जी ती गाडी बनवली आहे ना, ही जी तोपच्या तोफ गाडा आहे ना हा हा सह्याद्री प्रतिष्ठानकडून माझ्यामध्ये बसवण्यात आलेला असणार आहे. कारण आहे ना मगाशी मी बघितलं सह्याद्री प्रतिष्ठानचे इकडे बोर्ड्स होते. तर इकडे बघताय ना जबरदस्त एकदम मोठी तोफ आहे. तर इकडे रसाळगडावरती ना खूप साऱ्या तोफ आहेत. तिथे समोर सुद्धा एक, ती बघा इथे सुद्धा एक तोफ आहे. तर रसाळगडला खूप साऱ्या तोफा आहेत. तर आपण आता चाललोय पुढे. तर एक नंबर आहे ना किल्ला आहे ना जबरदस्त आहे. आणि किल्ला आहे ना खूप, किल्ल्याचा विस्तार आहे ना खूप मोठा आहे. तर आपण चला आता पुढे जाऊया आणि पुढे आता मंदिराच्या इकडे मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि मग पुढच्या व्हिडिओला कंटिन्यू करू. किल्ल्याचं एकदम म्हणजे बालेकिल्ला बोलतात ना, तर बालेकिल्ल्याच्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि इकडे आता हा मंदिर आहे, तर मंदिरामध्ये सुद्धा आपण जाणार आहोत. आणि ह्या साईडला सुद्धा खालती आहे ना ते बघा तिकडे बसण्यासाठी व्यवस्था, म्हणजे आता त्याच्यावरती काय छप्पर नाही आहे, पण तिकडे सुद्धा ती सदर टाईप मला वाटते, पण ते काय आहे मला नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. तर हे बघा आपण आता मंदिराच्या इकडे आलेलो आहोत. आणि इथे सुद्धा ना खूप सारे तोफा आहेत, हे बघताय ना इकडे, हे बघा. तर हे बघा इथे सुद्धा हे लाट टाईप आहे, लाटासारखं. तर आपण इकडे आता आलो आहे मंदिरामध्ये आणि इकडे बघताय ना समोर आल्यावरती इकडे चार तोफा आहेत, छोट्या आणि मोठ्या धरून असे चार तोफा इकडे आहेत. आणि ह्या सुद्धा इकडे दोन तोफा आहेत. तर इथे बघा समोर लिहिलं आहे स्वराज्याचे तोफगाडे. तर एक नंबर एकदम वाटते.
तर मंडळी आपण आता येऊन पोहोचलो आहे किल्ल्याच्या बालेकिल्ल्यामध्ये आणि बालेकिल्ल्याच्या बाजूलाच आहे ना आई वाघजाईचं सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. तर मंदिराच्या आतमध्ये आपण गेलो आणि मंदिरामध्ये आहे ना सुंदर अशी जे लाकडीवरती जे नक्षीकाम केलेलं आहे ना आणि आतमध्ये बघताना जे लाकडी तेव्हाचं जे बांधकाम आहे आणि जे शिवकालीन बांधकाम आहे ना तर एकदम बघून आहे ना मन एकदम भारावून गेलं. आणि मंडळी जे आईची पालखीसुद्धा आपण बघितली आणि जे ह्या भिंतीमध्ये जे देवस्थानं छोटे छोटे ठेवलेले आहेत ना ते सुद्धा बघून खूप मन प्रसन्न वाटलं. तर मंडळी आपण आहे ना आता आईचं दर्शन वगैरे घेत.
बंड मंदिराच्या बाहेर आहे ना आम्ही आता दर्शन घेऊन आलो. प्रसाद वगैरे काकांनी आम्हाला दिला. आणि इकडे आहे ना दीपमाळ बघा, एक नंबर वाटते दीपमाळ आणि मस्त कलर वगैरे केलेले आहे. तर म्हणजे आपण आता आहे ना मंदिराच्या इकडे साईडला एक छोटा मंदिर आहे आणि साईडला आहे ना तळ आहे पाण्याचं. तर बघा पाणी अजूनही आहे आणि स्वच्छ आहे, खराब नाही, एकदम स्वच्छ पाणी आहे. तर अजूनही इथलंच पाणी भरलं जातं. तिकडे बघताय ना या ठिकाणी. तर इकडे आता बाजूचा परिसर आणि हा आहे ना किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. तर ह्या साईडला सुद्धा बघताय ना इकडून हे पाणी आहे ना हे अजूनही इथे बोलतात पिलं जातं की, कारण इथून बघा आता पाईपलाईनची वगैरे सोय इकडे केलेली आहे. तर हे पाणी आहे ना पिण्यासाठी योग्य आहे. तर इकडे बघताय ना हा तळा, तळ्यामध्ये अजूनही पाणी खूप सारं आहे. तर आपण आता बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करतो ह्या साईडला. आणि इकडे आता वरती आलो तर हा तेव्हाचा राजमहल असावा. तर इकडे बघताय ना ह्या साईडला हा खरा आपल्या रसाळगड किल्ल्याचा बालेकिल्ला. तर आपण आता बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करूया. तर आपण बालेकिल्ल्यामध्ये आता प्रवेश करतो या साईडला बघताना इकडे. तर इथे आहेत ना चौतरे आहेत तेव्हाच्या काळातले आणि हा चुन्याचा घाणा. तर हा म्हणजे तेव्हाच्या काळातला आहे ना चुन्याचा घाणा आहे. तर इथेच आपल्या म्हणजे जे काही व आपलं कॉन्क्रीट आपण आता सध्या कॉन्क्रीटचा इस्तेमाल करतो, वापर करतो, त्या काळामध्ये चुन्याचा घाणा असायचा. तर चुन्याच्या घाण्यामध्ये चुना, शिसा अजून जे काही असेल ते त्याच्यामध्ये मिक्स करून डाळीसुद्धा मा म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स करायचे. तर असा हा चुन्याचा घाणा आणि ह्या साईडला हे छोट्या दोन टाक्या आहेत. आणि इकडे हा हा चौतरा आहे ना हा माझ्या मते तेव्हाची सदर वगैरे किंवा राजमहालाचा हा चौतरा असणार आहे. आणि इकडे सुद्धा छोटा एक बुरुज आहे आणि इकडून हा पूर्णपैकी रसाळगड किल्ल्याचा हा व्ह्यू वरतून आता टॉप पॉईंटला आहोत आपण किल्ल्याच्या. तिथे गेलो ना तर मित्र गेला तिकडे, तिथे तोफसुद्धा आहे आणि तिथून आपला सगळा किल्ला मस्त दिसेलसुद्धा. तर आहे ना चुन्याच्या घाण्याबद्दल जर तुम्हाला आणखीन काही अधिक माहिती असेल ना तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. हा इकडे बघतोय ना हा राजवाडा. राजवाडा असं म्हणजे मी असा एक अंदाज बांधतोय की हा तेव्हाचा सदर किंवा राजवाडा असावा. तर तुम्हाला जर काही ह्याच्याबद्दल काही अधिक माहिती असेल ना तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर म्हणजे ही किल्ल्याची आहे ना पूर्ण तटबंदी आहे. तर पहिल्यांदा आहे ना आपण ह्या बुरुजावरती जाऊ. ह्या बुरुजवरती जाऊन आपण तिकडचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर इकडे आता बुरुज बघताय ना तिथे एक तोफसुद्धा आहे मोठी. किल्ल्यावरती ना खूप सारे तोफ आहेत, म्हणजे ह्याला तोफांचा गड म्हटलं ना तरी काय वावगं ठरणार नाही. तर हे बघा हे तेव्हाच्या काळातल्या बघा तीन तोफ आहेत. किल्ल्यावर आल्यापासून आम्ही खूप साऱ्या तोफा बघितल्या. तर हे बघा इकडे एक तोफ, ह्या दोन तोफ आहेत ना त्या बलाढ्य आहेत ह्या साईडला बघताना. आणि त्याला आहे ना सुंदर एक वाटलं की प्रत्येक किल्ल्यावरची तोफ आहे ना तिला सजावट केलेली आहे. आणि मला वाटतं कार्यक्रम झाला असावा लवकर तिथे, कारण हे सगळीकडे आहेत ना या साईडला सुद्धा बघताय ना दीपमाळीच्या इथं संपूर्ण त्या साईडला सजावट केलेली आहे. तर इकडे बघताय ना हा व्ह्यू जो आहे ना एक नंबर वाटतो. आम्ही आता आहोत ना रसाळगडच्या ह्या टॉप व्ह्यूवरती. तर इकडून आहे ना मस्तपैकी सगळं दिसतंय बघा, ह्या साईडला पूर्ण नजारा दिसतोय. तर आहे ना एकदम भारी वाटतं इथं आल्यावरती ना, एकदम गारवा आहे आणि एक नंबर किल्ला आहे. जसं खालतून आहे ना एकदम जवळ वाटत होता, पण जसं जसं आम्ही किल्ल्याच्या जवळ जवळ येत गेलो तसं तसं किल्ला थोडा थोडा लांब जात चालला होता. कारण एकदम आणि गाडी येते एकदम किल्ल्याच्या पायथ्याजवळपर्यंत येते, तर काहीच प्रॉब्लेम नाही किल्ल्यावरती येण्यासाठी. आणि मग काही पायऱ्या चढून आहेत ना आपण किल्ल्यावरती एंटर होतो. तर चला आता आपण इथे तर बघितलं, आपण त्या साईडला थोडा अजून तो जो सदर किंवा राजवाड्याचा जो परिसर आहे आपण तो बघणार आहोत. आणि नंतरला मग आपण त्या साईडला एक पडकी एक वास्तू दिसते, तर ती आपण वास्तू काय आहे ना ती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर आपण चला आता तिकडे जाऊया. आता बुरुजाकडून आलेलो तिकडे आणि ह्या तटबंदीवरूनच आपण आहे ना एका साईडने असं चालत चालत आपण आता दुसऱ्या एका बुरुजावरती जाणार आहोत. तर हा किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला म्हणजेच काय, तर एका किल्ल्याचं आहे ना जे प्रमुख ठिकाण असतं, राहता राजवाडा असतो, त्याला इथे तर बघा ना एक दोन आणि ह्या साईडला एक तिसरा, तीन असे चौतरे आहेत. तर आता हे चौतरे नक्की काय आहेत ते मलाही माहीत नाही, पण एक आपण अंदाज बांधला ना तर तेव्हाचा राजवाडा असू शकतो. तर इकडे बघता ना ह्या साईडला चौतरे आहेत आणि पायऱ्या वगैरे सुद्धा आहेत तिकडे. आता सध्या त्याच्यावरती झाडं वगैरे उगवलेली आहेत, पण तेव्हाचा जो बांधकाम आहे ना अजूनही बघताय ना तर तेव्हाच्या बांधकामामध्ये जराही खराबी तुम्हाला कुठे दिसणार नाही. तर बघताना सगळे एकदम जसं जसा जोता आहे तसाच आहे, जराही जोता दगड कुठचा इकडे तिकडे झालेला नाही. म्हणजे तेव्हाच्या बांधकामामध्ये ना जी स्वामीनिष्ठा होती ना ती त्याच्यामधून तुम्हाला साप एकदम झळकत असेल. तर बघताना एकदम जबरदस्त किल्ला आहे. तर आपण आता ह्या दुसऱ्या एका बुरुजावरती आलो आहे आणि इकडे बघा ही एक चोरवाट आहे. तर ह्या चोरवाटीचं आपण आतमध्ये गेलो ना इकडे, तर हे बघा काही असा भाग आहे इकडे, एक चोरवाट आहे. चोरवाटीचा आपण तटबंदीच्या बाहेर आलेलो आहोत, किल्ल्याच्या म्हणजे बालेकिल्ल्याच्या बाहेर आलेलो आहोत. तर असा ही एक तटबंदी आणि आपण आता तटबंदी करून इकडे आलो ना तर इकडे हा बघा हा मोकळा जरा मैदान टाईप आहे. आणि आपण आता इकडे आहे ना तुम्हाला आता किल्ल्याचा एकदम आहे ना बघा बुरुज तुम्हाला आहे ना, मग त्या बुरुजाची आहे ना ती भव्यता आहे ना ती तुम्ही एकदम अनुभवू शकताय. एकदम भव्य बुरुज आहे. आणि इकडे बघताय ना जबरदस्त किल्ला आहे. आणि ह्या साईडला एक पाण्याचं तळंसुद्धा दिसतंय, तर आपण बघूया काय आहे ते.
आणि आपण आता इकडे ह्या साईडला बोरीचं झाडसुद्धा आहे. तर ही किल्ल्याची तटबंदी आहे पूर्ण बघताय ती, ही जी किल्ल्याची तटबंदी आहे आणि ही आतल्या बाले किल्ल्याची तटबंदी आहे, म्हणजे बुरुज आहेत. तर आता इकडे आपण जे मेन किल्ला आहे मोठा पूर्ण रसाळगड, त्याच्या आपण तटबंदीकडे आलो. आणि हा इथे एक छोटा तलाव आहे, पण हा पावसाळीच फक्त पाणी असावा, तेव्हाच्या काळी असेल, पण आता त्याच्यामध्ये माती भराव होऊन तो आता कमी झालेला आहे. तर आपण आता इकडे आलो आहे किल्ल्यावरती आणि इकडे बघताय ना किल्ला भरपूर भव्य आहे, जेवढा दिसतो त्याच्यापेक्षा कैक पटीने भव्य किल्ला आहे. तर आता हा बघा ह्या साईडला एक पाण्याचं तळं आहे. तर किल्ल्यावरती एकूण आम्हाला हा तिसरा पाण्याचा तळा दिसला आहे आणि तो एक आपण वरती बघितला तो एक छोटा, म्हणजे हा एक तिसरा, म्हणजे हा तिसरा हा पाण्याचा तळा आहे. आणि अजूनही तळ्यामध्ये पाणी आहे. आता जानेवारी महिना उजाडेल तरीसुद्धा तळ्या तळ्यामध्ये आहे ना पाणी आहे. नंतर आपण इकडूनच त्या एका वास्तूकडे आपण जाणार आहोत. हा बघा त्या साईडला एक असा पूर्ण अशी तटबंदी आहे आणि इकडून ह्या पूर्ण ह्या साईडला एक छोटा एक बुरुज आहे. हा किल्ला, किल्ल्याची भव्यता आहे ना ती इथे उभं राहिल्यावरती आहे ना सहज दिसून येते. तर इकडे बघताय ना पण पूर्ण हा किल्ला नजरेत मावत नाही एवढा मोठा किल्ला आहे.
तर म्हणजे आपण आता जातोय ना धान्य कोठाराकडे. तर आता या समोरची आपल्याला जी वास्तू दिसते ना ती धान्य कोठार आहे. पण व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलेलं दारुगोळा कोठार आहे, पण नाही, ती धान्य कोठार आहे. त्या माहितीवरून आपल्याला समजलंय. तर आहे ना आता
मी फर्स्ट टाईम किल्ल्यावरती आलो आहे, म्हणजे आमच्यापासून जवळ किल्ला आहे, पण येण्याचा योग आला नाही. पण आज महाराजांच्या कृपेने आपण किल्ल्यावरती येण्याचा आपला योग आला आणि किल्ल्यावरती यायला पाहिजे मंडळी, कारण किल्ल्यावरती आल्यावरती समजतोय तेव्हाच्या काळातले मावळे कसे लढले असतील आणि तेव्हाच्या काळातल्या माणसांच्या मधली जी जिद्द आहे ना, जी चिकाट आहे ती इथं आल्यावरती आहे ना आपल्याला कळते. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आहे ना किल्ल्यावरती आहेत ना खूप साऱ्या तोफा आहेत, खूप साऱ्या म्हणजे खूप साऱ्या तोफा आहेत. अजून इकडे एक आपल्याला तोफ भेटलेली आहे आणि आहे ना काहीसा असा हा
तेव्हाचा आहे ना म्हणजे हा धान्य कोठार असू.
आणि एकदम स्वच्छ आहे. तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये. तर हे बघा, तुम्हाला जर लांबून जरा एक व्ह्यू दाखव आहे ना, आतमध्ये जाऊन बघूया. एका मधल्या दरवाज्यातून आपण आतमध्ये जाऊ आणि इकडे बघताय ना तेव्हाच दगडी बांधकाम, कौलारू छत आणि अजूनही सुस्थितीमध्ये आहे. हे अगदी मतलब म्हणजे एकदम पडझड नाही झालेली, थोडी इकडून झाले पडझड, पण अजून तरी गारवा आहे ना मंडळी अजून तसाच आहे. किल्ल्यावरती आल्यावरती ना हे अशी नावं वगैरे आहेत ना काढणं खूप चुकीचं आहे. तर बघता ना इकडे ही अशी नावं आहेत ना, नाव आपली आपण किल्ल्यावरती येतो कशाला, महाराजांचा इतिहास बघायला, आणि तुम्ही किल्ल्यावरती येऊन जर अशी नावं वगैरे काढत असाल ना तर ते अगदी अयोग्य आहे. तर तसं काही म्हणजे कुणीच करू नका. किल्ला बघण्यासाठी या किल्ल्याचं सौंदर्य बघा आणि किल्ल्याची शूरता बघा. तर आपण आता ह्या किल्ल्याच्या पूर्वेच्या बाजू इकडे आपण आलेलो आहोत.
तर किल्ला आहे ना पूर्ण बघा खूप मोठा किल्ला आहे पूर्ण. असा बघितलात ना, हे भव्यता बघा किल्ल्याची, एकदम भारी वाटते इकडे आल्यावरती. म्हणजे आहे ना बघा हा अजून एक तलाव, म्हणजे हा आम्हाला आठवा तलाव दिसलेला आहे. आणि ह्या साईडला आहे ना एक नववा एक पाण्याचा टाका आहे. आणि ह्याच्यामध्ये अजूनही बघा पाईपलाईन दिसते इकडे केलेली, पाईपलाईन मोटर वगैरे, म्हणजे अजूनही ह्यातलं पाणी वापरतात. आणि म्हणजे आहे ना एक भारी गोष्ट म्हणजे साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वीची पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना आहे ना ही आजही दोन हजार तेवीसमध्ये अबाधित आहे आणि ह्या किल्ल्यावरती आपल्याला ती पाहायला मिळते. तरी बघा मोटरनी पाणी वरती गाली गावाकडे नेलेलं आहे, म्हणजे इथे मंदिरातसुद्धा पाणी इकडचं वापरलं जातं आणि अजूनही चांगलं पाणी आहे, एकदम का पाणी खराब नाही झालेलं. बघताय ना पाणी अतिशय एकदम स्वच्छ पाणी आहे. हे बघा मोटर टाकून पाणी नेलेलं आहे वरती पिण्यासाठी. संपूर्ण किल्ला आहे ना हा इकडचा परिसर संपूर्ण फिरलो, सगळे तुम्हाला तलाव वगैरे दाखवली. आणि आता शेवटचं आपलं एक ठिकाण उरलेलं आहे आणि ते हे इकडचं जे पूर्वेकडील हा एक पठार आहे छोटासा आणि पूर्वेकडील एक कडा आपण म्हणू शकतो आणि किल्ल्याची शेवटचं इकडचं टोक आहे ना. आता आपण आहे ना किल्ल्याच्या एकदम हाय पॉईंट आणि एका साईडचा आहे ना आपण पश्चिमेकडे पूर्वेकडच्या पॉईंटवरती आपण एकदम एंड पॉईंटवरती उभे आहोत. आणि आता इथून खालच्या साईडला आहे ना ती पूर्ण संपूर्ण दरी आणि ह्या साईडला आपला हा पूर्ण ह्या साईडला पुढे हा किल्ला. तर म्हणजे आहे ना आपण आता ऑलमोस्ट सगळा किल्ला आपण फिरून झालेला आहोत. तुम्हाला मला जी काही थोडीफार माहिती होती ना तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर म्हणजे चला आता थोडेसे काय राहिले ते ठिकाणं बघू आणि आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. तर मंडळी आपल्या आता आहे ना आपण तास दीड तास दीड तासापूर्वी आपण आलो होतो किल्ल्यावरती आणि आहे ना आपण संपूर्ण किल्ला आहे ना इकडे पाठीमागे बघताना संपूर्ण किल्ला आपण फिरलो. तुम्हाला थोडीफार मला जी काय माहिती होती दोन चार ठिकाणांची ती तुम्हाला मी दिली. आणि म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटली ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे, कारण मी आता व्हिडिओ थांबवतोय. तर आपण आहे ना असेच एका आणखीन एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. आणि जर आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर हा बघा आता महाद्वाराजवळच आहे मी, तो एक खालती तिकडे एक महाद्वार आहे आणि हा इकडे एक आहे, हा दुसरा महाद्वार आहे. तर मी आता महाद्वाराजवळच आहे. आणि ना म्हणजे इकडे आहे ना संध्याकाळचा आहे ना सनसेट बघायला इतके भारी वाटत असेल ना, तर आता बघताय ना इकडे इकडचा व्ह्यू आहे ना जबरदस्त आहे. तर चला व्हिडिओला मी आता इथेच समाप्त करतो. तर भेटू आणखी अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.